नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतातील काही जलविद्युत निर्मिती प्रकल्पांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. भारतामध्ये जलविद्युत प्रकल्पांचा मोठ्या प्रमाणावर विकास करण्यात आला आहे, कारण ते पर्यावरणपूरक आणि नूतनीकरणक्षम ऊर्जा स्रोत आहेत. भारतातील मुख्य जलविद्युत प्रकल्प खालीलप्रमाणे आहेत. 1. टिहरी जलविद्युत प्रकल्प. हे उत्तराखंड या ठिकाणी आहे. भारतातील सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प आहे. भागीरथी नदीवर हे बांधलेले आहे. 2. भाकरा नांगल प्रकल्प, हिमाचल प्रदेश व पंजाब या ठिकाणी. सतलज नदीवर बांधलेला हा प्रकल्प उत्तर भारतातील महत्त्वाचा प्रकल्प आहे. भाकरा धरणाची उंची सुमारे 226 मीटर एवढी आहे. उत्पादन क्षमता सुमारे 1325 मेगावॅट आहे. 3. सरदार सरोवर प्रकल्प, गुजरात. नर्मदा नदीवर बांधलेला. यामध्ये सिंचन, पाणी पुरवठा आणि वीज निर्मिती अशी त्रैतीय भूमिका आहे. वीज निर्मिती क्षमता 1450 मेगावॅट. 4. कोयना जलविद्युत प्रकल्प, महाराष्ट्रात. कोयना नदीवर आधारित महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रकल्प. उत्पादन क्षमता सुमारे 1960 मेगावॅट. सह्याद्री पर्वतरांगेत हे स्थित आहे. 5. नाथपा झाकरी प्रकल्प, हिमाचल प्रदेश या ठिकाणी. सतलज नदीवर आधारित भारतातील एक उच्च क्षमतेचा प्रकल्प. उत्पादन क्षमता 1500 मेगावॅट एवढी. 6. इंदिरा सागर प्रकल्प, मध्य प्रदेशात आहे. नर्मदा नदीवर स्थित आहे. याची उत्पादन क्षमता 1000 मेगावॅट. 7. रामगंगा जलविद्युत प्रकल्प, उत्तराखंड. रामगंगा नदीवर आधारित सुमारे 200 मेगावॅट उत्पादन या प्रकल्पातून होते. जलविद्युत प्रकल्पांचे फायदे म्हणजे नूतनीकरणक्षम व स्वच्छ ऊर्जा स्रोत आहे. प्रदूषण कमी, सिंचन व पाणी पुरवठ्याला यामुळे मदत होते. पूर नियंत्रणासही फायदेशीर असतात. या व्हिडिओमध्ये आपण भारतातील काही प्रमुख जलविद्युत प्रकल्पांची माहिती पाहिली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.